मोठी बातमी, परळीमधील शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते माधव जाधव यांच्या मारहाण प्रकरणी बीड पोलिसांना 2 महिन्यांनंतर जाग आलेली आहे. पोलिसांनी परळीचे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार राजेसाहेब देशमुख यांच्या पोलीस गार्डचा जबाब नोंदवलाय. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. विधानसभा निवडणुकीच्या काळात माधव जाधव यांना बँक कॉलनी परिसरात कैलास फड आणि त्यांच्या साथीदारानं यावेळेस मारहाण केली आणि काही दिवसांपूर्वीच कैलास फडवर हवेत गोळीबार केल्याप्रकरणी गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आला. त्याला अटक झाली आहे, त्याचा शस्त्र परवाना देखील रद्द करण्यात आलेला आहे. या संदर्भात अधिकची अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी योगेश काशीद यांच्याकडून. योगेश, माधव जाधव हे मारहाण प्रकरण जे आहे, कैलास फडसह साथीदारांवर गुन्हा दाखल झालाय का? नेमकं काय या प्रकरणी अपडेट आहे?
नक्कीच, विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान परळी विधानसभा मतदारसंघामध्ये मंत्री धनंजय मुंडे यांच्या विरुद्ध शरद पवार गटाचे उमेदवार राजेसाहेब देशमुख हे परळी शहरातील बँक कॉलनीमध्ये बुथावरती पाहणी करण्यासाठी गेले असता त्यांच्यासोबत असलेले माधव जाधव, जे की राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते आहेत, त्यांना काही कार्यकर्त्यांकडून धक्काबुक्की करत मारहाण करण्यात आली होती. मात्र त्यावेळेस तो गुन्हा दाखल झाला नव्हता. मात्र माधव जाधव यांनी पोलीस अधीक्षकांकडे तक्रार केली होती आणि गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी केली होती आणि 3 महिन्यानंतर आता गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या संदर्भात कैलास फड आणि त्याचा मुलगा आणि इतर 4 जणांवरती हा गुन्हा दाखल परळी शहर पोलीस ठाण्यामध्ये करण्यात आलेला आहे. अधिक तपास परळी पोलीस करत आहेत.
निश्चितच धन्यवाद दिलेल्या सर्व अपडेटसाठी. तर एकंदरीत आपण पाहतोय पोलीस गार्डचा जबाबही नोंदवलेला आहे. तर कैलास फड याच्यासह अनेकांवर गुन्हा दाखल झालाय का आणि 3 महिन्यांनंतर बीड पोलिसांना जाग आली आहे का, हा प्रश्न एकंदरीत या संपूर्ण प्रकरणामध्ये उपस्थित होतोय. हे प्रकरण जे आहे ते साधारणतः 2 ते 3 महिन्यांपूर्वी घडलेलं प्रकरण आहे. तर आपण पाहतोय माधव जाधव मारहाण प्रकरणी ही या क्षणाची सर्वात मोठी अपडेट. आपल्या प्रतिनिधींकडून देखील आपण या संदर्भात अधिकची माहिती घेण्याचा प्रयत्न केला. मात्र एकंदरीत आपण जर पाहिलं तर विधानसभा निवडणुकीच्या काळात माधव जाधव यांना बँक कॉलनी परिसरात कैलास फड आणि त्याच्या साथीदारांना मारहाण केलेली आणि काही दिवसांपूर्वी कैलास फडवर हवेत गोळीबार प्रकरणी गुन्हा दाखल झालेला आहे. त्याला अटक झाली आहे आणि त्याचा शस्त्र परवाना रद्द करण्यात आलेला आहे. मात्र तब्बल 3 महिन्यांनंतर पोलिसांना जाग आली आहे का, हा महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी उपस्थित होत असल्याचं आपण पाहतोय. पोलिसांनी परळीचे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार राजेसाहेब देशमुख यांच्या पोलीस गार्डचा जबाबही या प्रकरणी नोंदवलेला आहे. गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुद्धा त्यांनी सुरू केली असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. या संदर्भात आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी अंजली दमानिया या फोन लाईनवरून जोडल्या गेलेल्या आहेत. अंजलीताई, पोलिसांना 3 महिन्यांनंतर जाग आली आहे आणि त्यातही आता हा गुन्हा 3 महिन्यांनंतर दाखल केला जातोय. प्रकरण खूप आधीच घडलेलं आहे. काय आपली प्रतिक्रिया या संदर्भात?
नाही, हा व्हिडिओ जो होता तो आपण सगळ्यांनी, म्हणजे मी 30 डिसेंबरला हा ट्विट केला होता आणि अशा असंख्य लोकांनी तो व्हायरल केल्यानंतर तरीही त्याच्यावर काही गुन्हा नव्हता झाला. पण मला असं वाटतंय की आताचे जे SP आहेत त्यांनी ही कारवाई केल्याबद्दल त्यांचे धन्यवाद. आणि असे असंख्य व्हिडिओज जे आहेत त्याच्यात सरळ सरळ दिसतंय की बूथ रिगिंग केलं गेलंय, लोकांना मारहाण केली गेली आहे. असे कमीत कमी 20 ते 25 व्हिडिओ इलेक्शन कमिशनकडे आहेत. त्या सगळ्याची दखल घेऊन त्या प्रत्येक घटनेत गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि खरं तर परळीत पुन्हा एकदा निवडणूक घेतली गेली पाहिजे. मग कळेल कोण जिंकलंय आणि कोणी बूथ रिगिंग केलंय ते.
निश्चितच धन्यवाद, तुम्ही आपली प्रतिक्रिया दिली आणि या संदर्भात आपलं म्हणणं मांडलं त्यासाठी. आपण पाहतोय पोलीस गार्डचा जबाब नोंदवला, मात्र हा व्हिडिओ जो आहे तो साधारणतः डिसेंबर महिन्यामध्ये समोर आलेला होता असं अंजली दमानिया यांचं म्हणणं आहे.